सुटण्यासाठी सज्ज आणि सुटला. सेमीफायनल या मैदानाचा 2 सुटला. फायनल कडे वाटचाल सुरू झाली. सुंदर अशा गाड्या पळताय, सुंदर अशा 6 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत, अतिशय सुंदर अशा गाड्या पळताय. बैलांबरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हरांबरोबर बैलांचा सुद्धा कसपणा आला. छत्रपती संभाजीनगर केसरी पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान अतिशय सुंदर. छत्रपती संभाजीनगरचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलं असा छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन. चला येऊ द्या पंच निकाल येऊ द्या, चला येऊ द्या पंच निकाल येऊ द्या.
किंग है तो किंग.
स्क्रीनचा आधार घेतला जातोय सेमीफायनल 2 साठी आणि सुट्टी मेकर बाहेर न चालत या गाड्या सोडून येणार. सेमीफायनल 2 मध्ये सुंदर अशी लढत झाली शाकीर तात्या आणि किशोर ड्रायव्हर मध्ये. स्क्रीनचा आधार घेतला जातोय सेमीफायनल 2 साठी. चला सुट्टी मेकर बाहेर न चालत या आणि तेवढा मोठो कंपनीचा फोन कोणाला सापडला तर स्टेजवरती आणून द्यायचा आहे. वळवा गाड्या वळवा अशी भैया.